हॅलो एव्हरीवन, लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण संक्रांत ऐकणार आहे. आज आमच्या शेजारच्या मंदिरात ब्राह्मण देवा येणार आहे, तर ते संक्रांत सांगणार आहे. त्यामुळं सगळ्या स्त्रियांनी आणि कोणी पुरुष बघत असतील तर त्यांनी आपल्या बायकोला किंवा बहिणीला कोणी पण असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर ब्राह्मण देवा सगळं सांगणार आहे आपल्याला, कोणता रंग घालायचा आहे, कोणता नाही, का कशावर संक्रांत आहे, काय ते सगळं. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता मी रेडी झाली आहे आणि मला पण मंदिरात जायचं आहे. आता हरिपाठ चालू आहे, तुम्हाला बॅक साईडला आवाज येत असेल. तर हरिपाठ संपल्यानंतर ब्राह्मण ब्राह्मण देवा येणार आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. आणि मी ताट तयार केलं आहे मंदिरात जाण्यासाठी, ते पण तुम्हाला दाखवते. तर चला. तर हे बघा, असं ताट मी तयार केलेलं आहे मंदिरात जाण्यासाठी. आणि हा जो दिवा आहे हा मंदिरातलाच आहे, पण तो घासायला आणला होता घरी, तर त्याच्यामुळे आता घेऊन जाते मी. तर ताटामध्ये मी फुलं घेतले देवासाठी, मंदिरात जातोय तर मग देवासाठी फुलं घेतले, पंचबाळं. आणि हा जो शिदा दिसतोय जो धान्याचा याचा, तर हा आपल्याला ब्राह्मण देवाला द्यायचा आहे, त्याच्यासाठी मी घेतलेला आहे. आणि काही दक्षिणा पण आपल्याला द्यायची, ते संक्रांत सांगायला आल्यावर आपण दरवर्षी देत असतो, तर त्यासाठी हे चा घेऊन चालले आहे मी. तर आता आपण मंदिरात चाललो आहे आणि आता घरून निघले मी, आरती सुरू झाली, हरिपाठ पण संपलाय, त्यामुळे आता म्हटलं जावं, तर लवकर देवा पण येतील. तर चला मग मी तुम्हाला मंदिर पण दाखवते. तिथं महादेवाची पिंड ते खूप सुंदर आहे, तर चला तुम्हाला दाखवते.
गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले.
आत्मनामा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं नरनारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे. हरिपाठ संपला होता आणि आता आरती सुरू झालेली होती. तर मंदिराच्या समोरच्या साईडला खूप मोठं ग्राउंड आहे, तिथं हरिपाठ चालू असताना लहान मुलं खेळायला येतात. तर तुम्ही महादेवाचं दर्शन करून घ्या आता. आणि आता आरती झाल्यानंतर आता पसायदान सुरू झालं होतं, तर इथं माऊ पसायदान म्हणते.
सदाई सदा सज्जन सोयरे किंबहुना सर्व सुखी.
हरिपाठ आणि आरती संपल्यानंतर आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात महादेवाचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यानंतर मग आम्ही सगळ्या सुवासिनी बसलो होतो तिथं आणि संक्रांतीचा महिना आहे, मग आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावलं. ब्राह्मण देवाला यायला अजून पण थोडासा वेळ होता, त्यामुळं मग बाहेर पण सगळ्या सुवासिनी बसलेल्या होत्या. म्हटलं मग त्यांना पण हळदी कुंकू लावून घ्यावं व सगळ्यांचा असा छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला.
तर आम्ही इतक्या वेळ ज्यांची वाट बघत होतो ते ब्राह्मण देवा आले होते संक्रांत सांगायला. तर सगळ्यांनी बसून घेतलं आणि मग ब्राह्मण देवाने संक्रांत सांगायला सुरुवात केली.
नमः श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सजयति सिंदूरवदनो देवो यत्पाद पंकजस्मरणं रिवद्वसाराशिन्नाशेते विघ्नानां संविण्यं रशकुञ्जं ससुदं सुराजं गुरुं भृंगं रविविशारी कमलासनं मकर संक्रमणं प्रवदाम्यहं. स्वस्ति श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे एकादशी तिथी सौम्यवासरे अनुराधा नक्षत्रे वार बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. बालव करणावर संक्रांत येत असल्याने संक्रांतीचे वाहन वाघ व किंक्रांतीचे वाहन घोडा असं आहे. संक्रांतीने अंगावर पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. शस्त्र म्हणून गदा हातामध्ये घेतलेली आहे. केशराचा तिलक कपाळी लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे. सुवासाकरता जाईचं फूल हातात घेतलेलं आहे. पायस म्हणजे खीर भक्षण करीत आहे. सर्प जातीचे आहे. भूषणार्थ मोतीरत्न अंगावर धारण केलेले आहे. संक्रांतीचे नाव मंदाकिनी असं आहे व सामुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते आणि वायव्य या दिशेला ती पाहत आहे. आगमे च भवे सौख्यम गमने दुःखदायकम दिशावलोकनम तस्यम संक्रांती फलमादिशेत. या श्लोकाचा अर्थ असा आहे की संक्रांत जी जी वस्तू अंगावर धारण करते, खाते, पिते, ज्या ठिकाणी जाते, जिकडं पाहते ती वस्तू एकतर महाग होते किंवा नष्ट तरी पावते. पिवळ्या रंगाचे वस्त्र असल्याने हळद, सोने, हरभरा डाळ इत्यादी महाग होतील. नदीच्या तीरावर राहणाऱ्या लोकांना त्रास होईल. फुले विक्रेत्यांना पीडा होईल. पाऊस यावर्षी भरपूर पडेल. खीर खाते म्हणून तूप महाग होईल.
पूर्वेकडील लोकांना सुख मिळेल व पश्चिमेकडील लोकांना त्रास होईल. बुधवारी संक्रांत येत असल्याने यावर्षी सर्व धान्यांची व फळांची समृद्धी होईल. एकादशी तिथीवर संक्रांत आल्याने वारकरी व माळकरी लोकांना पीडा व संकट येईल. संक्रांतीचे स्वरूप साठ योजने विस्तीर्ण, मोठे लांब ओठ, त्यानंतर लांब नाक, एक तोंड व नऊ हात असून पुरुषाच्या आकाराचे आहे. या दिवसाचे कर्तव्य म्हणून तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे, तिळाचे उटणे लावावे, तिळाचा होम करावा, तीळ खावेत, तीळ दान द्यावेत. अशा प्रकारे तिळाचा उपयोग केल्याने पापाचा परिहार होतो. या दिवसाचे कर्तव्य म्हणून पवित्र नद्यांच्या पाण्याने स्नान करावे, दान करावे, देवदर्शन करण्यास अवश्य जावे. यावर्षी संक्रांतीचा पर्वकाळ हा दुपारी तीन वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. या संक्रांतीच्या पर्वकाळात नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, त्यानंतर गूळ याचे यथाशक्ती दान अवश्य करावे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी कर आहे. या दिवशी लहान मुलांना बोराने आंघोळ घालावी, यामुळं अनिष्ट दूर होतात. असे संक्रांतीचे फळं संक्रांतीपूर्वी किंवा नंतर जे कोणी लोक ब्राह्मणांच्या मुखातून ऐकतात, श्रवण करतात, ते लोक या पृथ्वीतलावरती सुखात व आनंदात राहतात. संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केल्याने पिवळे वस्त्र किंवा बांगड्या घालून देवाला ओसू नये. शुभम भवतु, श्रीरस्तु, अखंड लक्ष्मी प्राप्तिरस्तु, चिंतित मनोकामना सिद्धिरस्तु. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आहे. या संक्रांतीचा पर्वकाळ दुपारी तीन वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत त्यांनी सांगितलेला आहे. आणि पिवळ्या रंगाची साडी किंवा बांगड्या घालून देवाला ओसू नये. राहिलं मंगळसूत्र व हळद, हे सौभाग्य नाही, त्यामुळे त्याला अडचण नाही.
संक्रांत सांगून झाल्यानंतर सगळ्यांनी ब्राह्मण देवाला शिदा दिला आणि सगळ्यांनी उखाणे घेतले.
संसार रूपी सागरात प्रेम रूपी सरोवर आयुष्याचा प्रवास करते विक्रमरावांबरोबर.
संक्रांतीचा सण आला, तिळगुळ वाटून नेला, देवदत्त रावांचं नाव घेते, आनंद मनात भरला. अक्कलकोटचे स्वामी शिर्डीचे साई, अक्कलकोटचे स्वामी शिर्डीचे साई, आकाशरावांचं नाव घेते विराटची आई.
तर असा होता आजचा व्हिडिओ. तुमच्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील, कारण तुम्ही संक्रांत थेट ब्राह्मण देवाकडूनच ऐकलेली आहे त्यामुळं. आणि सगळं आता तुम्हाला कळालंच असेल की संक्रांत कशावर आहे, काय घालायचं आहे, काय नाही घालायचं आहे आणि पर्व काळ कोणता आहे संक्रांतीचा, ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे, ऐकलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल माझा व्हिडिओ आल्यानंतर. आणि भेटूयात अशाच नवनवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.